मुंबई मराठ्याच्या बापाच्या का म्हण विचारतोय रे अरे मुंबई मराठ्याच्या बापाच्या आखे अरे सदा वाटते सदा मुंबई आला कुट्टा काढून बसलेला आहे पन्नास टक्क्याच्या आता संविधानिक आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय उठणार नाही साहेब लक्षात ठेवा हक्क आणि अधिकाराची लढाई ही तुमची नाही तर मराठ्यांच्या हक्क आणि अधिकाराची लढाई आहे तुम्ही फक्त आमच्या नाव घेऊन मोठवायचा प्रयत्न करायला आहे आणि ते गेवराईमध्ये ओबीसीने तुम्हाला ठोकला आता काय करायचं आम्ही मराठ्यांच्या आवश्यकताच पडले नाही ओबीसीच्याच माणसाने तुला मग तुझी ही अवकात तुझी ही इज्जत तुझ्या समाजामध्ये आहे हाकेने केनी धरंगे बाबतीत बोलताना जीप सांभाळून बोलावं आणि मराठ्यांच्या बाबतीत बोलताना जीप सांभाळून बोलावं तुझं जे संविधानिक नॉलेज आहे इथं आझाद मैदानावर येऊन आम्हाला तू समजावून सांग तुझ्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो घेणार नाही फक्त आम्हाला सांगावं आरक्षण कसं मिळत नाही मराठ्याला तू जर खऱ्या बापाच्या अवलाद असेल हाके आणि सदावरती तर खऱ्या बापाच्या अवलाद असेल आझाद मैदानावर यावं त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेऊ त्यांनी सांगावं नाही ह्या कलमानुसार आम्हाला आरक्षण मिळत नाही आम्ही सांगू कसं मिळते पटाची परवानगी नाकारले पण बॉम्बरला आज मराठ्याने तीच परवानगी घेतली आणि मराठीने इथं भगवा झेंडा गाडलेला आहे आणि मराठी दाखवू शक्य नाही येणार म्हणजे येणार येणार